Ranjit Nimbalkar गोळीबार प्रकरणातील आरोपी गौतम काकडेंना पोलिसांनी अटक केली आहे. सुंदर नावाच्या बैलाच्या व्यवहारातून रणजित निंबाळकर आणि गौतम काकडे यांच्यात वाद झाला होता. रणजित निंबाळकर यांच्यावर गुरुवारी रात्री उशिरा गोळीबार करण्यात आला होता. रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार झाल्यानंतर गौतम काकडे हे फरार झाले होते. शुक्रवारी पहाटे रणजित निंबाळकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर रविवारी गौतम काकडे यांना पोलिसांनी अटक केली आहे. गौतम काकडे यांना अटक करा या मागणीसाठी रणजित निंबाळकर यांच्या पत्नीनं आत्मदहनाचा इशारा दिला होता. गौरव काकडे आणि शहाजी काकडे यांना पोलिसांनी यापूर्वीच अटक केलेली आहे. नेमकं प्रकरण काय आहे ते आपण समजून घेऊ. आरोपी गौतम काकडे यांना रणजित निंबाळकर यांनी सुंदर नावाचा बैल सदोतीस लाख रुपयांना विकला होता. त्यानंतर पाच लाख रुपये विसार म्हणून दिले होते. उर्वरित रक्कम सत्तावीस जून रोजी नेण्यासाठी बारामती तालुक्यातील निंबूत येथे त्यांच्या घरी बोलावण्यात आलं होतं. त्यानुसार रात्री अकराच्या सुमारास रणजित निंबाळकर, फिर्यादी अंकिता निंबाळकर आणि त्यांची नऊ महिन्याची मुलगी अंकुरन हे निंबूत येथे गौतम काकडे यांच्याकडे गेले होते. याचवेळी व्यवहाराचं रूपांतर वादात झालं आणि वाद निकोपाला गेला. एकतर व्यवहार पुरा करा किंवा तुमचा ॲडव्हान्स परत देतो, मला माझा बैल परत द्या म्हणून रणजित निंबाळकर हे तिथून फिरले. याचवेळी गौरव काकडे यांनी रणजित निंबाळकर यांच्यावर गोळी झाडली. उपचारादरम्यान रणजित निंबाळकर यांचा मृत्यू झाला. यानंतर रणजित निंबाळकर यांच्या नातेवाईकांसह हजारो समर्थकांनी वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यावरती घेराव घातला. आरोपी गौतम काकडे याला तात्काळ अटक करावी, कठोरातील कठोर शिक्षा द्यावी, याशिवाय सुंदर नावाचा बैल मूळ मालकाला परत करावा अशी मागणी लावून धरण्यात आली होती. यावेळी संतप्त जमावाची पोलिसांनी समजूत काढत आम्ही लवकरात लवकर गौतम काकडे याला अटक करू, पोलीस त्याच्या मागावर आहेत असं आश्वासन दिलं होतं. पोलिसांची पथके तैनात करण्यात आली असून गौतम काकडे याचा शोध घेतला जातोय असं पोलिसांनी सांगितल्यानंतर हा जमाव शांत झाला होता. दुसरीकडे गौतम काकडे याला जर अटक झाली नाही तर मी आत्मदहन करेल असा इशारा रणजित निंबाळकर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी पोलिसांना दिला होता. तत्पूर्वीच पोलिसांनी रविवारी गौतम काकडे याला अटक केली आहे. वडगाव निंबाळकर पोलिसांनी या प्रकरणी सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे आणि त्यांचा मुलगा गौरव काकडे याला यापूर्वीच अटक केली आहे. तर गौतम काकडे यालाही आता अटक करण्यात आली आहे.